हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मी तुमचं स्वागत करते Mini Vlog 25मध्ये. तुम्ही बघू शकता सकाळची मॉर्निंग झालेली आहे. तर दादू आमचा आतून उठून परत सोफ्यावर तो परत झोपलेला आहे. तर त्याच मी बोलके करते, तुम्ही बघू शकता तो आतून येऊन परत बेडवर सॉरी सोफ्यावर झोपलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सकाळचे 8 वाजून गेलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मॉर्निंग बाहेरचा मस्तपैकी असं कोवळं ऊन पडलेलं आहे. आणि इकडे मी साईडला चहा केलेला आहे, कप भरून आणि डबा दिलेला आहे. तर मी तिची भाजी चपाती अशा प्रकारे सकाळी डब्याला गेलेलं आहे. तर बाकीचं अजून स्वयंपाक करायचा आहे, जेवताना करावं म्हणून सोडलेलं आहे. तर एवढं सकाळचं झालेलं आहे माझं उरकून. आता सकाळचे 8 वाजून गेले. तर तुम्ही बघू शकता आमच्या खिडकीमध्ये किती छान असं सकाळचं सूर्योदय दिसतंय. हे बघू शकता किती भारी दिसतंय, एकदम सनसेट सकाळचं भारी मॉर्निंग व्ह्यू दिसतंय. तर तुम्ही बघू शकता हे खिडकीमधनं सकाळ सकाळी मस्त बेडरूममध्ये एकदम भारी कोवळं ऊन येतं आहे. थंडी दिवसामध्ये भारी एकदम कोवळं ऊन बघू शकता. बाहेरचा पण व्ह्यू किती छान दिसतंय एकदम. सकाळच्या सकाळी पोरांची स्कूलला जायची गडबड आणि चालू आहे. तर बघू शकता किती छान असं दिसत आहे. तर ही बघू शकता देविका आंघोळ करून बसलेली आहे नाश्त्यासाठी. तर तिला मी मसाला चपाती करून दिलेली आहे. तर हे बघू शकता तिला गरमागरम मसाला चपाती गरमागरम तूप लावून दिलेलं आहे. तर ती सकाळ सकाळी नाश्ता करते. जर तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेन. इथे भाजी खायला कंटाळा करतात, त्यामुळे हे माझं ताट आहे, तुम्ही बघू शकता. गरमागरम भाकरी केलेली आहे, मेथीची भाजी, मिरची तळलेली आणि वांग्याची भाजी, हा माझा ताट आहे. तर हे दोघं भाकरी खात नाही म्हणून त्यांना ते करून दिले आणि माझ्यासाठी भाकरी टाकून घेतलेली गरम गरम. तर हा बघू शकता इकडं हा पण खातो, ह्याचं तर ऑलरेडी झालेलं आहे. हा भाजी खायला नको म्हणतो, तर ह्याला पण असे वेगवेगळे पदार्थ आवडतात, परोठ्याचे प्रकार वगैरे आवडतात. ह्याला परोठा सगळं खूप आवडतो, त्यामुळे तो आवडीनं खातो. आणि इकडं असं बघू शकता सकाळी उठल्या उठल्या अजून TV चालूच आहे, कंटिन्यू TV बघणं चालू आहे. आता सध्या क्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे खूप TV बघतात, त्यामुळे TV बघतच ह्यांचं काम होतं. TV बघत जेवणं, TV बघत अभ्यास करणं, सगळं TV सोबतच असतं ह्यांचं. तर हे बघू शकता हे माझं ताट तुम्ही बघू शकता, गरमागरम भाकरी, वांगीची भाजी आणि फिकी हिरवी मिरची आणि मेथी असं हा माझा ताट आहे. तर हे मी जेवण करणार आहे सकाळी. तर ह्यांचं ताट हे आहे. तर हे बघू शकता सकाळचा मेनू हा मस्त असं पैकी जेवण करणार आहे मी तिघं मिळून. तर ह्या पद्धतीची तुम्ही पण एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इकडं बघू शकता जेवण वगैरे झालं, घरातले कामं उरकल्यानंतर शाळा सुट्टी असल्यामुळे थोडंसं आम्ही गार्डनमध्ये गेलो होतो. तर पोरं थोडं सुट्टी असल्यामुळे मुली पण जमल्या होत्या. तर हे सगळ्या मिळून खेळत होत्या. हा दादूला ह्याला कोणी पार्टनर नव्हतं, तर हा एकटा फिरत होता. हे सगळ्या मुली होत्या, त्यामुळे ते एकटे होऊन ते खेळत होते. ह्याला पण एक पार्टनर भेटला होता, पण तो खेळत नव्हता, तो एकटाच खेळायला त्याला आवडतं. तर हे बघू शकता काय ह्यांच्या चालल्या आहेत गप्पा गोष्टी.
आता शाळा सुट्टी असल्यामुळे पोरी थोडंसं खाली येतात. मी पण त्यांना आज पहिल्यांदाच सकाळी घेऊन गेले नाही तर संध्याकाळचं घेऊन जाते. तर हा बघू शकता हा एकटा बाहेर काय करतोय. हे सगळे आत खेळत आहेत तर तो त्याच्या जाळीच्या बाहेर जाऊन खेळतोय, एकटाच खेळतोय. तो झोका वगैरे खेळून आलेला, आता कंटाळा आल्यामुळे तो एकटा असा बाहेरच खेळतोय. झोका घसरगुंडी सगळं खेळून त्याचं झालेलं आहे. तर ही बघा, ही मला म्हणते पोलिसाचा फोन आला होता का. <laughs> तिला वाटलं मी व्हिडिओ काढते म्हणल्यावर ती गपचूप पळून गेली. काकू माझा व्हिडिओ काय काढताय तुम्ही, म्हणलं तिला व्हिडिओ काढून तुला पोलिसला दाखवते, म्हणून ती घाबरून तशी चेहरा लपवत आहे. तिला नाही माहिती मी ही व्हिडिओ करून यूट्यूबवर टाकते, मग तिला नाही माहिती. त्यामुळे ही बघू शकता देविकासोबत ती काय तर मजा मस्ती करते. ही बघा, ही किती आवरून नट्टापट्टा होऊन खाली गेलेली आहे. हिचं पण चालू आहे काहीतरी फ्रेंडसोबत बोलते. तर यांचं बोलणं चालू आहे, खेळणं चालू आहे, सगळं चालू आहे. हा बघा, ह्या इथं नुसतं खाली लोळतोय, घाण काय पण उचलतोय खाली पडलेल्या गार्डनमध्ये. अशा प्रकारे दोघांनी मस्त गार्डनमध्ये एन्जॉय केलं, थोडंसं कोवळं ऊन खाल्लं आणि घरी वरती आलो. आणि दुपारच्या वेळेला तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुपारी त्यांनी आल्यावर थकून थोडंसं झोपलेले होते. झोपून झाल्यावर संध्याकाळचं थोडंसं त्यांना काहीतरी करावं म्हणून मी जेवायला काय करावं सुचत नव्हतं, नाश्ता वगैरे करायचा काहीच फायदा नाही, तर संध्याकाळी परत जेवत नाही, तेवढं खाऊन झोपतात. त्यामुळे मी त्यांना साईडला इकडं कुकरला भात लावला होता आणि आता कढी करायला घेतली होती. त्यांना कढी भात खायची इच्छा झाली होती, तर मी तिकडं भातला ठेवलं होतं आणि इकडं कढी फोडणी मारत होती. तुम्ही बघू शकता घरी ताक हे होतं, दही होतं, तर त्याला चांगलं थोडंसं पाणी घालून मीठ घालून रव्याच्या साहाय्याने त्याला एक जीव फेटून घेतलं. आणि आता मी कढी फोडणी मारून घेणार. तुम्ही बघू शकता सर्वात प्रथम एक छोटं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यावर सर्वात प्रथम मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगलं तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आणि कढीपत्ता, कोथिंबीर सगळं चांगलं कडक फोडणी मारून घ्यायची. आणि जे काही ताक आहे ते सर्वात प्रथम त्याच्या आधी थोडंसं मीठ साखर करून, मीठ आणि साखर घालून ते रव्याच्या साहाय्याने सगळं एकजीव विरघळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता तेल गरम झाले, मोहरी पण तडतडली आणि थोडंसं जिरं टाकून घेते. त्यानंतर लसूण टाकून घ्यायचं. लसूण तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि फोडणी कडक झाली की गॅस बंद करून टाकायचं. ताक फुटू शकते जर आपण कढी जर उकळायला बसली की. ही झटपट अशी होणारी कढी आणि खायला एक नंबर टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कढी चांगली फोडणी मारून घेतलेली आहे. आता हे सगळं फोडणी चांगली कडक करून घ्यायची आणि थोडंसं हळद टाकून घ्यायचं. मीठ टाकायची गरज नाही, ऑलरेडी आपण ताकामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मस्त तयार करून गॅस बंद करून घ्यायचं. गॅस बंद झाल्यावरच ते जे काय आपण ताक घेतले ते ह्याच्यामध्ये ओतून द्यायचं. तुम्ही बघू शकता झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं हे कडक मस्त फोडणी तयार झालेली आहे कढीची.
कढी करताना आपण बेसन पीठ पण करू शकतो. आता हे बघा, ताक ओतून घेते मी, गॅस बंद करते. तर मी माझी कढीची दुसरी रेसिपी पण चॅनलवरती, तर तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये बेसन पीठ मी मिक्स केलेलं आहे. हे विदाऊट बेसन पीठ आणि अगदी झटपट एक 5 मिनिटामध्ये होणारी कढी आहे आणि खायला एक नंबर टेस्टी लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे संध्याकाळची त्यांना मी दिलं जेवायला गरमागरम भात आणि कढी. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि ह्या पद्धतीची कढी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बेसनची कढी पण आहे चॅनल, ते पण तुम्ही बघू शकता. मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर करा. चला तर.